तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मला हा महागा चालू आहे आणि आज आपलं इंजन चालू केलेलं आहे बघा जिस्टिकला. आता आपण कुलूप लावतो, इंजनकडे जाऊ. तर तुम्हाला कुलूप लावून भेटू. मित्रांनो, आता आपण कुलूप, तर आता आपण जाऊत रानात. ही चप्पल घालून मग मी आता रानातून आलो. आपण जाऊत रानात. मागं भिजवायचं चालू आहे. हा काका लागले ते भिजवायला. तर इंजनवर चालू आहे बघा. काका लागले भिजवायला. लय चिक्कुल आहे चिक्कुल. हे बघा, पाय बाकी फुल जातात बघा, छापतोय. आता आपण जाऊ खेत में इंजन कड. आपण जाऊ इंजन कड. हे भिजवतात. तर आपण जाऊ इंजनकडं. आणखीन हितवरच आलं, आणखीन एवढं राहिले ते उद्या नाही तर परवा बसतो अख्खं होत आहे. तुम्हाला आवाज येत असेल ठोकू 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 ठोकू, ते इंजनचा आवाज आहे. तर आपण जाऊ गवत तोडवीत. गाडी नाही घेतली बघा, गाडी आपल्याला लगेच वापस यायचं. गाडी नाही घेतली आपण. काटा काटा बघा. तर चला जाऊ. हे आपलं रान आहे तिथून इथपर्यंत. तर चला. पाणी बघा, पाणी. आपण जाऊ का पुढे इंजन चालू आहे. आता आपण इंजन पशी गेलो भेटू. मित्रांनो, आता आपण इंजन पशी.
तर काका तर चाललेत घरी त्यांच्या गाया घेऊन. तर आता इंजन मी बंद करणार आहे, तर तुम्हाला बंद करताना दाखवतो आणि तुम्हाला डिझेलची टाकी दाखवतो. तर मित्रांनो, कसं आहे टाकी फुल बात्या होईल कसं आहे, टाकी फुल आहे. बघा बिनकुळ बिनकुळ. बाबा बसले बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, गरम झालंय. तर आता आपण बंद करताना भेटू तुम्हाला. तर बंद करताना भेटतो. आता आपण बंद करायला केलं बघा मित्रांनो आता बंद. तर आता ह्याला गार होस तर ठेवायला लागन. तर आता सायलेन्सर तर लय गरम झालंय, दूरच फेकत आहे, असलं लाल झालंय सायलेन्सर असा. तर उद्याच चालू करायचं. टाकी बघा आता वापस डिझेल टाकलं, टाकी बघा फुल झाली. आणखीन थोडं बसतंय ह्याच्यात. टाकायचंय का? हा टाकायचंय.
उलसक चालू दिलं नाही तर काय करा, बसतोय का?
बसतंय.
बसतोय तर बसू.
बघा आणखीन आपण डिझेल टाकू, आणखीन डिझेल टाकल्यावर भेटूत.
काढू नाही.
आणखीन डिझेल टाकलंय तर बघा मग आता किती डायरेक्ट खेटलंय डायरेक्ट इथंच. तर आता आपण ढाकण बंद करू. ते इंजिनचं ढाकण आहे, इंजिन गार होऊन देत. झाले बघा आता टाकी फुल बात्या करून. इकडून डिझेल टपकायलंय. हे बाबा हे कुठून टपकत आहे हो?
ते आता वाचताना तुझं हे झालेलं.
डिझेल झालं बघा टिपकायचं बंद. ह्यातून ऑइल टाकतायत इकडे. हे बघा
राहू दे, कुटाने करू नको काही.
काय नाही.
कसं होतं, सायलेन्सर लय गरम आहे. तर आता आपण थोडं थांबून भेटू पॅक केल्यावर. आता आपण आलो, आता अंधार झालेला आहे. आता अननस आणलेला आहे, तर आता अननस खाऊत. तर आता आपण भेटूत पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय मित्रांनो. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.